जे सगळे मंडळी सांस्कृतिक कार्यक्रम आणि सुसंस्कृतिक हा जो शब्द वापरला आणि त्याला अजूनपर्यंत तीन फेऱ्या पार पडलेल्या आहेत, शाहिरांच्या दोन आणि माझी एक, आणि त्याला त्या शब्दाला साजेसा कार्यक्रम शाहिरांनी केलेला आहे. म्हणजे शक्तितुरा म्हणजे कमरेच्या खालचं एखाद्याच्या घरादारापर्यंत जायचं आणि काहीतरी अश्लील बोललं की शक्तितुरा होतो, टाळ्या मिळतात, त्याचा प्रकार नाही. ते आज पुन्हा एकदा प्रूव्ह झालेला आहे. शेवटपर्यंत आज तुम्ही थांबलेले आहात, याचा अर्थ आज शक्तितुरा पुन्हा एकदा जिंकलेला आहे. आणि हा शक्तितुरा लोकांना अपेक्षित आहे. लोकांची आता मानसिकता बदललेली आहे. आया बहिणी समोर येतात, लहान लहान मुली येतात, आया बहिणी येतात, त्यांची मान जर खाली गेली तर एवढे दीड दोन महिने जी मेहनत करतायत ही सगळी पोरं तुमची, तर ती मेहनत फुकट आहे या तीन तासात. आम्हाला काही सुपारी घेतल्याने आम्ही गेलो, पण सामाजिक भान हे शाहिराचं असतं आणि शाहिरांनी ते तंतोतंत जपलेलं आहे, त्याच्याबद्दल तुमचं मनस्वी अभिनंदन. आता शाहिरांचा भाग, ते काय म्हणाले की गुरुवरती स्तवन, किंवा मी त्यांना म्हटलं ते गुरु थोर आणि सद्गुरु थोर त्याच्यावर नव्हतं म्हटलेलं शाहीर, की मी याच्यावर म्हटलं होतं की तुम्ही सारखे म्हणायचे की तुम्ही श्लोक गातो, सद्गुरु मूर्ती सद्गुरु पदम, ते म्हणायचे तुम्ही की गुरु पदम म्हणता, गुरु वाक्य म्हणता. तर तोच मी सांगितलं की बालबोधामध्ये, दासबोधाचं नाही म्हटलं मी, बालबोधाचं म्हटलं. ते बालबोधाचं पुस्तक आहे, त्याच्यातला भाग तो म्हटलं होता, हरकत नाही, गैरसमज झाला असेल. आता दुसरा भाग, त्यांनी प्रश्नाच्या उत्तराला उत्तर देण्याचा प्रयत्न केलाय आणि त्यांनाही माहिती आहे की मी शास्त्राच्या बाबतीत म्हणजे ग्रंथाच्या बाबतीत खोटं बोलणार नाही. मला दोन मुलं आहेत आणि आमचा वाडवडील बोलून गेलेला आहे, हा नाच आहे, हा नाच आहे, पण तो नंतर चुकलं तर तो नाश होतो आणि त्या नाशाला कारणीभूत मला व्हायचं नाहीये. माझ्या आधीचे अनेक शाहीर आज आपण पाहतोय. पठ्ठेराव बापुराचं उदाहरण त्यांनी सांगितलं, फोनवर माझंच ऐकलं आणि माझ्याच बारीत मला बोलून दाखवतात. त्या पठ्ठेराव बापुरांचे जशा कहाण्या आहेत, त्यांना शेवटी म्हणजे ते शिळा पैसा वापरायचे नाहीत, त्यांनी वचन घेतलं होतं. शिळा पैसा म्हणजे आज आज पैसे कमवायचे आणि आजच वापरायचे, एवढा पैसा त्यांच्याकडे होता. आणि शेवटी त्यांना त्या गवळणी पद कवन विकून त्यांना त्यांचा जो काही तुमचा कुटुंब निर्वाह आहे तो चालवावा लागला होता. आणि पुढच्या स्टेज मागचा शाणा या उक्तीप्रमाणे जर आपण चाललो नाही तर पुन्हा आपण तसंच होणार आहे. आज शक्तितुऱ्यातले अनेक शाहीर जे काही चुकलेले आहेत, काही त्यांच्या आयुष्यात काही भाग आलेले आहेत, याच्यातून आपण शिकायला हवं आणि त्याप्रमाणे शाहीर पण शिकतायत, मी पण शिकतोय. तर त्यांनी तो भाग सांगितला, प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला मी आज या रंगमंचावरून सांगतो, तुम्ही बऱ्यापैकी जवळ आलेले, जो तुम्ही भाग सांगितलात कृष्णाचा, तुम्ही बऱ्यापैकी जवळ आलेले आहेत. अजून प्रयत्न करा आणि तुमच्यासारख्या उमद्या शाहिरानं जर माझा प्रश्न फोडला तर मला जास्त आनंद होईल की शाहीर सचिन कदम यांनी माझा प्रश्न फोडला, कारण माझे सर्वात लाडके शाहीर सचिन कदम आहेत. बाकी त्यांना ते बारीकच्या बाबतीत आपण त्यांना पलटवार करणारच, आपण घाबरत नाही, त्यांनाही माहिती आहे.
आता अर्थातच तुम्ही सांगितलं की सांगायला पाहिजे की उत्तर बरोबर की चूक, तर अर्थातच ते चुकीचं आहे, पण तुम्ही जवळ आहात, उत्तर तुम्हाला सापडेल. आता त्यांचा एक भाग देऊया, पुढचा आपण बोलूया. तर शबरीचा भाग अख्ख्या गाण्यामध्ये जेवढे जेवढे त्यांचे कवी आहेत त्यांनी जेवढा लांबोरे हा शब्दावर जेवढी गाणी जमतील, रामायण आणि महाभारतात लांबोरेच्या भोवतीच सध्या फिरायला लागलेल्या आहे बुवांच्या माध्यमातून. हरकत नाही, या अशा खोड्या केल्याच पाहिजेत आणि अर्थातच खूप छान मजा येते. हे सगळं होताना शास्त्रवाचन होतंय, समोरच्या बुवाची पण थोडी खोडी काढल्यासारखी होते आणि आया बहिणी आहेत त्यांनी मान पण खाली जात नाही, हे सगळं साधलं जातंय, याला शक्तितुरा म्हणतात. तर शबरीच्या पुढचा भाग बघा बुवा, आता ते मला सव्वीस तारखेला भेटणारच साखरप्यात, दीड दीड तास काय दुसरी बारी ते सोडणार नाही. आता हे जे मी गातोय ते तिथं ते काढणार आहे आणि आपण ते भान ठेवून गातोय. शबरीचा जो भाग आहे तो पुढे आता पूर्ण गाण्यात आहे, कदाचित तुम्हाला मी साखरप्यात देईन सव्वीस तारखेला. तो कसा गातोय बघा, यांनी लांबोरे गायले, आडनाव माझं आहे, ह्याच्यामध्ये त्यांचं नाव कसं येतं बघा, इंद्रदेवाची पत्नी, नाव तिथं सची, कसं म्हणतोय बघा. तरणी बांड लय केलं या कांड, अहो तरणी बांड केलं या कांड, तुझं जगणं झालंय कठीण. हे सांगतात आदिमाय श्रेष्ठ करतो, शिवश्रेष्ठ करायचा, इथे इंद्र श्रेष्ठ आहे. आता पूर्ण भाग गायला वेळ नाहीये पण मुखडा देतोय. अरे तरणी बांड केलं या कांड, तुझं जगणं झालंय कठीण, आली ना कशी घासून आणि तोल जाऊन पडले सचिन. ते चीन आहे, पडली सच पडली सचिन असं आहे ते. आली ना कशी घासून तोल जाऊन पडली सचिन,
आली नाकाशी घासून तोल जाऊन पडली सचिन. आली नाकाशी घासून तोल जाऊन पडली सचिन.
अरे तरणी बांड केलं या कांड, हे तरणी बांड केलं या कांड, तुझं जगणं झालंय कठीण.
आली नाकाशी घासून तोल जाऊन पडली सचिन. आली नाकाशी घासून तोल जाऊन पडली सचिन.
तर या ठिकाणी ते म्हणतात की माझ्या नाकावरचा राग कधी जाणार नाही. हा तुमच्या नाकावरचा राग जाऊ दे नसू दे, पण गवळणींच्या नाकावरचा राग घालवणारा तो श्रीकृष्ण आहे. तुम्ही ते स्वतःवर घ्या, हरकत नाही, पण शेवटी त्यांचा नाकावरचा राग गेला, त्या श्रीकृष्णाच्या चरणाशी आल्या.
पाचच मिनिटं बसली, पाचच मिनिटं. तो राग गेला, त्या शरण आल्या आणि त्या मुक्ती पावलेल्या आहेत, त्यांना मोक्ष मिळालेला आहे. आणि मोक्ष मिळण्यासाठी परमेश्वराच्या चरणाशी जायचं, माझ्या काय जायची गरज नाही, मी एक साधा माणूस आहे. श्रीकृष्णाच्या जा, तुम्ही त्या गवळणी आहात म्हणून, शक्तीवाली बाजू आहे म्हणून मोक्ष तुम्हाला मिळणार. ते त्याचे असं आहे, पोरींकडे बघतो म्हणून मला राग येतो, हे मान्य आहे, हा भाग मला आवडला. पण डोक्यात को भुसा आहे, उष्टा काढला त्याच्यामुळे राग तो तुमच्याकडे ठेवा, मोक्ष मिळणार नाही. पुढचा भाग गातो बघा. या ठिकाणी जास्त काही गात नाही, कारण भागाला दोन गाणी त्यांनी गायले, लांबोऱ्याचीच आहेत, ते लिहिलेले आहे, पण आता परत कानात येऊन सांगून गेले की दोन चार मिनिटं उरले. शक्तितुरा म्हणजे समाज प्रबोधनाचं उत्तम माध्यम आहे, समाज प्रबोधनाचं उत्तम माध्यम आहे. एक अशी ह्या हिंदुस्थानातली लोककला आहे जिथे वाजवणं आहे, वादन आहे, नर्तन आहे, गायन आहे, वाचन आहे, सगळे एकत्र असलेली एकमेव लोककला आणि हिंदुस्थानामधील हिंदू धर्माची पताका पुढे घेऊन जाणारी एकमेव लोककला शक्तितुरा. आणि शक्तितुरा समाज प्रबोधनाचं माध्यम आहे. मी काय गातोय समाज प्रबोधन तुमच्या समोर ऐका. पहिल्या बारीत गायले, हे जे जावई चाकरमानी पाहिजेत ते थोडंसं कमी झालं पाहिजे, गावची माती आहे, आपण कशाला पाहिजे. पुढचा भाग काय म्हणतो बघा. मुलाबाळाने गजबजलेलं गाव होत माझं त्यावेळी, मुलाबाळाने गजबजलेलं गाव होत माझं त्यावेळी, काय आली आता ही पळी, काय आली आता ही पळी, घरादारांना लागली टाळी, काय आली आता ही पळी, अर्ध्या घरांना लागली टाळी.
काय आली आता ही पाळी, घरादारांना लागली टाळी. काय आली आता ही पाळी, घरादारांना लागली टाळी.
मुलाबाळाने गजबजलेलं गाव होत माझं त्यावेळी, मुलाबाळाने गजबजलेलं गाव होत माझं त्यावेळी, काय
काय आली आता ही पाळी, घरादारांना लागली टाळी. काय आली आता ही पाळी, घरादारांना लागली टाळी.
रोजगार नाही गावाला फारसा, खाली ना लक्ष सरकार आपलं,
खाली ना लक्ष सरकार आपलं, खाली ना लक्ष सरकार आपलं.
गावात कोण बी देईना पोरगी, वातावरण तर इथंच तापलं,
वातावरण तर इथेच तापलं, वातावरण तर इथेच तापलं.
शहराच्या आकर्षणान, शहराच्या आकर्षणान झाली गाव कशी खाली, काय आली आता ही पळी, अर्ध्या घरांना लागली टाळी, काय आली आता ही पळी, घरादारांना लागली टाळी.
काय आली आता ही घरादारांना लागली टाळी, काय आली आता पाळी, घरादारांना लागली टाळी.
या ठिकाणी मी शाहिरांना ह्या आरतीला म्हणून निमंत्रित करत आहे. शाहीर गेले नसेल तर या आणि आरतीच्या ऐवजी आपण वंदे मातरम गाऊया. या या सगळ्यांनी या. आणि कोण आपले आयोजक मंडळी कोण असतील, पदाधिकारी असतील, या आपण सगळ्यांनी वंदे मातरम म्हणूया. सगळ्यांनी एका जागेवर बसू उभं राहूया, दोन मिनिटात होऊन जाईल. वंदे मातरम, वंदे मातरम, सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरं वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदल शोभिनी सुहासिनी सुमधुर भाषिणी सुखदा वरदा मातरम वंदे मातरम वंदे मातरम. भारत माता की वंदे जी झाली सेवा गोड म्हणून घ्या.
मातरम.
आई सताईच्या सताईच्या चरणी पुन्हा.